सध्या तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने दिवसेंदिवस वाढत्या उन्हामुळे नाशिककर चांगलेच हैराण झाले आहेत. यामुळेच नाशिक महापालिकेच्या सातपूर जलतरण तलावाकडे आपल्या कुटुंबियांसह बच्चे कंपनीची संख्या वाढताना दिसून येत आहे. या तलावाचे वैशिष्ट्य म्हणजे नागरिकांना मिळणाऱ्या दर्जेदार सुविधा, महिलांसाठी विशिष्ट बॅच, प्रशिक्षकांचे योग्य मार्गदर्शन.
उन्हाळ्यामध्ये तरण तलावावर महापालिकेच्या सर्व गर्दी वाढलेली आहे आणि बहुतेक शाळांना सुट्टी पण लागलेली आहे. मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम बाकी आहे, तर चांगला प्रतिसाद भेटतोय महापालिकेच्या सर्व तरण तलावाला आणि सुविधा पण चांगल्या पद्धतीने आम्ही द्यायचा प्रयत्न करतो.
माझे नाव दौलत नेरपगार. मी इथे जवळजवळ 10 वर्षापासून येतो आणि अतिशय चांगलं पूल आहे, व्यवस्थित सगळी व्यवस्था ठेवली जाते, स्वच्छतेची काळजी घेतली जाते आणि एक चांगल्या प्रकारचा व्यायाम आणि कोचसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करतात, जेणेकरून आपले फिजिकल इम्प्रूव्हमेंट चांगल्या प्रकारे होते.
या तलावासाठी रूपचंद काठे व्यवस्थापक, अरुण पवार, शंकर पाटील, क्रांती नेहारकर, सोमनाथ नेहरे, संगीता शिंदे प्रशिक्षक आदींचे मुलांचे मार्गदर्शन मिळत आहे. सातपूरकर मोठ्या संख्येने लाभ घेताना दिसून येत आहे. बाईट नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.